नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रशिक एज्युकेशन सोसायटी रायगड ही संस्था दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना महात्मा ज्योतिबा फुले स्मृती आत्मसन्मान क्रांती पुरस्कार अर्थात प्रशिक सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करीत असतात. संस्थेची स्थापना सन 2006मध्ये झाली असून 6 जानेवारी 2024 रोजी संस्थेचा 17वा वर्धापन दिन आहे. यावर्षी प्रशिक सन्मान पुरस्कार अबोली रिक्षा महिला संघटनेचे अध्यक्ष श्री संतोष भगत यांना जाहीर करण्यात आला असून संस्थेच्या 17व्या वर्धापन दिनी म्हणजे 6 जानेवारी 2024 रोजी रायगड पब्लिक स्कूल, देवीचा पाडा येथील पटांगणात सायंकाळी 4 वाजता केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते पुरस्काराचे मानकरी श्री संतोष भगत यांना प्रशिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्यांसाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.